नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आले 54 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आले 2800 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती भद्रावती, आवक आले 1535 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7311 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दर्यापूर, जात आहे AH 4 468 मध्यम स्टेपल, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7354 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7369 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 1362 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2700 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7065 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1615 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमधून जात आहे लोकल, आवक आलेली 1240 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1004 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले 6990 रुपये, कमाल दर भेटले 7165 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.